जालन्यातील धनगर समाजाच्या भव्य मोर्चानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतल्याचं पाहायला मिळालंय. धनगर समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी आज जालन्यात धनगर समाजानं भव्य मोर्चा काढलाय. या मोर्चाच्या माध्यमातून धनगर समाजानं सरकारला इशारा देत लवकरात लवकर धनगर समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षण लागू करावं अशी मागणीही केली आहे. या मोर्चाचे टॉप अँगलवरून घेतलेले हे दृश्य खास आपल्या प्रेक्षकांसाठी आहे. दरम्यान या मोर्चातील गर्दीचा सुद्धा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गौरव साळी यांनी, आपण पाहूया.
धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी जालना धनगर समाजाने भव्य मोर्चा काढलाय. मी सध्या जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात उभा आहे. आपल्याला या मोर्चाची दृश्य जे आहे ते दाखवू शकतो. या ठिकाणी प्रचंड पब्लिक जमा झालेली आहे आणि या ठिकाणी उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची जी सभा आहे, इशारा सभा ती पार पडत आहे. आपण जर पाहायला गेलं तर धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी धनगर समाज वारंवार मागणी करत आहे. मात्र अद्यापपर्यंत धनगर समाजाच्या आरक्षणाचा तिढा जो आहे तो सुटलेला नाही. त्यामुळे धनगर समाज आता काहीसा आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज जालना शहरामध्ये धनगर समाजाने प्रचंड असा मोर्चा काढलेला आहे आणि आता या मोर्चाची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रचंड पब्लिक या ठिकाणी जमा झालेली आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून आता पुढचं आंदोलन कसं असणार आहे याचा याची जी माहिती आहे ती उपोषणकर्ते दीपक बोराडे जे आहेत ते समाजाला देताना पाहायला मिळत आहेत. गौरव साळी, पुढारी न्यूज, जालना.